नमस्कार मंडळी, मी अनुष्का स्वागत करते समर्थ किचनमध्ये. झालं काय, आम्ही गेलो होतो कोल्हापूरला आणि येतेवेळी टोल नाक्यावरती बरेचसे स्ट्रॉबेरी विकणारे असतात, तर त्यांच्याकडून आम्ही चार स्ट्रॉबेरीची पाकिटं घेतली होती. समर्थाला स्ट्रॉबेरीज खूप आवडतात, तर दोन स्ट्रॉबेरी पाकिट आम्ही अशीच खाल्ली आणि दोन स्ट्रॉबेरीचं आम्ही मिल्कशेक तयार केलं. तर हे स्ट्रॉबेरी मिल्कशेक कसं करायचं जाणून घ्यायचं आहे का? चला तर मग पाहूया. ह्या मस्त रसरशीत अशा स्ट्रॉबेरी आहेत, तर खूप गोड आहेत चवीला. तर ह्या आधी स्वच्छ धुवून घ्यायच्यात आपल्याला. तर मी इथे स्वच्छ धुवून घेतल्या आणि छान कट करून घेतल्या. तर इथे पाहू शकत असाल मी इथे व्यवस्थित अशा कट करून घेतल्यात. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काढून घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये एक ग्लास दूध घालायचं आहे. तर दूध थंड असावं, म्हणजेच गरम करून फ्रीजमध्ये आपण जे गार करतो तसं गार केलेलं असावं. यानंतर व्हॅनिला आईस्क्रीम घालायचं आहे. फॅमिली पॅकमधलं अर्धं पाकीट मी यामध्ये घातलेलं आहे. आता हे मस्त असं फिरवून घ्यायचं आहे मिक्सरला. मिक्सरला छान फिरवून तयार झालेलं आहे मस्त असं स्ट्रॉबेरी मिल्कशेक. तर आता हे आपण छान ग्लासमध्ये ओतूया. तर एक स्ट्रॉबेरी मी ठेवली होती सजावटीसाठी. तर पाहू शकत असाल किती मस्त अशी दाटसर स्ट्रॉबेरी मिल्कशेक तयार झालेला आहे. मी आणि माझी फॅमिली या मस्त स्ट्रॉबेरी मिल्कशेकचा आस्वाद घेणार आहे. तुम्हालाही आस्वाद घ्यायचा असेल तर पटकन बाजारातून स्ट्रॉबेरी आणा आणि स्ट्रॉबेरी मिल्कशेक तयार करा आणि कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.